पीडित कुटुंबियांना गट्टूशेठ मोरक्या यांच्याकडून 1,47,000 रुपयांची आर्थिक मदत. नांदेडच्या आलेगाव शिवारातील विहिरीत ट्रॅक्टर ट्रॉलीसह कोसळून 7 महिलांचा मृत्यू झाल्यानंतर आज दिनांक 10 एप्रिल रोजी वसमतचे प्रसिद्ध हळद व्यापारी गट्टूशेठ मोरक्या यांनी गुंजय येथील लहुजी नगरच्या पीडित कुटुंबियांची भेट घेऊन त्यांना धीर देत आर्थिक मदत म्हणून पीडित कुटुंबियांना प्रत्येकी 21,000 याप्रमाणे 7 जणांना अनामत रक्कम देण्यात आली. यावेळी गट्टूशेठ मोरक्या यांच्यासोबत व्यापारी व अधिकारी देखील उपस्थित होते.
नाही, त्या दिवशी दुर्घटित घटना घडली त्या दिवशी आम्ही मित्र कंपनी बसलो होतो दुकानावर आणि ते क्लिप वगैरे पाहिल्याच्या नंतर मनाला असं पिळून निघालेली ही घटना होती आणि आमच्या मनात आला असं की आम्ही हे लहान लहान लेकरं आहेत, यांच्यासाठी आपण काहीतरी मदत करावी म्हणून आम्ही त्यांना मदत केलेली आहे. त्या मनातली गोष्ट अशी आहे की मी यांना 21-21 हजार रुपयाचे प्रत्येकी चेक दिलेले आहेत आणि माझी इच्छा होती की यांनी यांचे बॉन्ड वगैरे तयार करून वयाच्या 20व्या 21व्या वर्षी याचे जे बी बँकेतून पैसे येतील यांच्या भविष्यासाठी यांना चांगली पैसे कामी यावं हीच एक भावना आहे आपली.